का नमस्कार मित्रांनो, मल.
नमस्कार, बघा आम्ही चाललो त्या कपडे आणायला.
अरे इकडे बोल की. बघा, आम्ही कपडे आणायला चालले मित्रांनो. बघा, या सुमित पुढं आहे, चाललेली आहे. बघा मित्रांनो, बघा पाऊस, बघा खड्डे चालू आहे. आम्ही चाललेली आहे आज चंद्रपूरला म्हणून आणि कपडे आणायला चाललेली आहे. बघा, सुमित इकडे आहे कर. बघा, इथं पाणी पाणी, खड्डे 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 पडलेले आहेत बघा.
ते तर मोठंच आहे. आज चंद्रपूरला जायचं. समोर दाखवा ना इकडे.
बघा, इथं नारळाचं झाड आहे, त्याला नारळ लागलेले आहे बघा. बघा मित्रांनो, बघा. क्या हो गया?
चला ना का.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे, चालू आहे. काय झालं? बघा, चालू आहे. क्या हुआ? बघा, आलेली आहे. बघा, इथं आम्ही दुकान आलेली आहे. बघा इथं मनी लॉन्ड्री जय हनुमान. बघा, आम्ही कपडे आणायला आलो आहे. बघा कपडे तर बघा, लॉन्ड्रीवाले कपडे करायला लागले. बघा. नमस्कार साहेब. कपडे बघा आमचे आता तयार झालेले आहे. इस्त्री झाले का? हा हा, बरं बरं. तासाभराने सांगितलेली आहे का? हे आमच्या गावाकडचे आहेत बघा, लातूरकर. लातूरचेच ना? लातूर, लातूर भारतात नंबर 1. बघा, आम्ही कपडे आता एक तासाने येणार आहे बघा. हा बघा, कपडे नेण्यासाठी आलो होतो, पण आता ते नको, तिकडे घेतो आता त्या.
घ्या ना. इथं बरं आहे.
अरे नको, बस चिप्स इथं लय महाग आहे का? घाण घाण ठेवते, थांब.
मी घेऊन येतो.
पैसे घेऊन जा, नको उभा इकडे. आज घेऊ नको इकडे सांगलं तर.
चला ना, या ना.
तिकडे त्या दुकानावर घेता येतो.
अरे इकडे आहे ना, इथे चला.
कोणते घ्यायचं घे. बघा, चिप्स घेण्यासाठी किती मरा. अरे भाकर खा, याचं चिप्सनं बिमाऱ्या होत्या आता.
खाल्लं पण माझं.
हा.
भाकर खाल्लं तेव्हाच.
घे. बघा, इथे दुकानावर आलेले आहे.
दूध घ्या.
घ्या की इथे, इथं घे याच्यामध्ये.
ह्याच्यात घ्या.
चिप्स, दूध नको, चिप्स घ्या कोणतं तरी.
हे चिप्स घे. घे की कोणते तरी.
थांब, मला बघू देतो.
बघा, चिप्स आहे इथं. जा, ते पैसे जा.
नाही नाही.
अरे जा, घेऊ का?
चला.
काय झालं?
पैसेच नाही.
मग काय घे नाही गेलास मग महाद्या? बघा, हे घेतो म्हणलं आणि घे नाही गेला. बघा मित्रांनो, असंच करते, खाया भाकरच खात नाही. असं चिप्समुळं आहे ना, खाऊन खाऊन तर असं तोंड कसं झालं बघा.
तुमचं तोंड कसं झालं माकडं?
बघा मित्रांनो, आम्ही चाललेली आहे घरी आता. बघा आता आमचे, बघा इथं किती छान झाड आहे बघा. बघा, इथं घर चालू आहे, इथं बांधकाम. बघा ये रस्ता. बघा, इथं खड्डा आहे मित्रांनो. बघा बघा, इथं बेकार किती खड्डा टाकले, इथं पाणी साचलेलं आहे इथं. बघा, इथं आलेली आहे, बघा चालू आहे. बघा, पाहू शकता या ठिकाणी पळालेली आहे. बघा, आलेली आहेत आमचे गाववाले. बघा, नमस्कार.
नमस्कार.
कुठे गेले ते?
जाऊ.
चला, चहा घेतो, चला की. का हा का लाजूला आले का?
लाज.
चललो चंद्रपूरला आज मी.
फॅमिली?
हां.
कशाने चालले?
हा, ट्रेन.